नमस्कार, माझं नाव भाविक घनश्याम ठक, राहणार वाई, पोस्ट रुई, तालुका जिल्हा यवतमाळ. आज आपण वाईरुई या गावामध्ये आहेत तुम्ही आणि आम्ही यावर्षी कृषी विज्ञान केंद्र यवतमाळ यांच्या सल्ल्यानुसार BBF तंत्रज्ञानानं सोयाबीन पिकाची लागवड केलेली आहे. मागच्या वर्षी आम्ही सोयाबीन पिकाची लागवड कमी केली होती BBFच्या तंत्रज्ञानानं, परंतु आम्हाला उतारा चांगला आला. त्याच्यामुळं यावर्षी आम्ही एकूण 17 एकर BBF तंत्रज्ञानानं सोयाबीन पिकाची लागवड केलेली आहे. त्यामध्ये आपण बघू शकता, आम्ही 4 एकर सोयाबीन तूर हे BBFनं लावलेली आहे. हे ज्या शेतामध्ये आज आपण उभा आहोत हे शेतमध्ये अतिशय चिबाड आणि डबार जमीन आहे. या जमिनीमध्ये मागच्या वर्षी आमची पराठी होती, पराठीत तूर होती, तूर पूर्ण उधळली होती. तर यावर्षी आमची इथं 1% सुद्धा तूर उधळली नाही, 100% तूर आमची कायम आहे आणि अतिशय चांगली ग्रोथ करत आहे. तर हे फायदा आहे झाला आम्हाला फक्त BBF तंत्रज्ञानानं, कारण आम्ही 4 तास सोयाबीनचे पेरले, दोन्ही बाजूनं सारी पडली आणि दोन्ही बाजूनं वरंबा आणि त्या वरंब्यावर आम्ही तूर लागवड केलेली आहे. तर हे जे सोयाबीनची व्हेरायटी आहे, ही सोयाबीनची व्हेरायटी पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचं सुवर्ण सोया वाण आहे. आणि हे जे तूर आहे, हे तूरसुद्धा विद्यापीठाची BDM 716 म्हणून तूर आहे. तर अतिशय चांगल्या पद्धतीने हे तूर ग्रोथ करत आहे. सोयाबीनला लाग पण चांगला लागला आणि फवारा मारताना वगैरे जे आम्हाला जे मजूर आम्ही कामाला लावतो त्यांनासुद्धा भीती वाटत नाही, कारण मोकळी जागा असते सरीनं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हवा खेळती राहते, त्यामुळे बुरशीचं प्रमाण अत्यल्प आमच्या प्लॉटमध्ये आहे, म्हणजे नसल्यागतच आहे. आणि तूरही चांगल्या, अतिशय चांगल्या पद्धतीने वाढत आहे. तर हे सगळं सोयाबीन तूर उत्पादक शेतकऱ्यांनी या पद्धतीचा वापर केला पाहिजे. कृषी विज्ञान केंद्र यवतमाळचा आम्हाला वेळोवेळी सल्ला लाभतो, तसंच वेळोवेळी मार्गदर्शन लाभते. जेव्हा जेव्हा आम्ही काही फोन केला तर आम्हाला KVKचे लोक येऊन भेट देतात, सल्ला देतात, औषधांची फवारणी कोणती करायची, काय करायची सगळं सांगतात. आणि ज्यावेळेस आम्ही BBFनं हे आमचं BBF दुरुस्त केलं त्यावेळेसुद्धा आम्हाला KVKच्या लोकांनीच BBF दुरुस्त करायला मदत केली. त्याच्या सर्व म्हणजे ज्या ज्या गोष्टी त्याला पाहिजे त्याच्यावाले पार्ट्स जे आहे ते उपलब्ध करून दिले. आम्ही आमच्या घरच्याच ट्रॅक्टरला BBF जोडला आणि आम्ही पेरणी केली. आमची पेरणी पाहून गावातील जवळपास 30 ते 35 एकर लोकांनी आम्हाला BBF तंत्रज्ञानाने पेरणी करून मागितली. तसं तर यावर्षी तर आमचं ऑलरेडी 100 एकराचं बुकिंग झालेलं आहे. कारण लोक म्हणतात की 100 एकर म्हणजे जवळपास बरेच लोक आहेत जे जे शेतात येऊन पाहतात ते लोक म्हणतात की आम्हाला अशा पद्धतीनं सोयाबीन तूर लावायची आहे, तर आम्हाला लागवड करून द्या. तर मागच्या वर्षी आणि यावर्षीसुद्धा काही लोकांनी आमच्या गावात तूर जिवंत राहावी म्हणून सोयाबीनात पहिल्यांदा 4चं बेड मारून घेतलं होतं, नंतर मधातलं एक बेड फोडून टाकलं, मधात 4 तास सोयाबीनची पेरले, दोन्ही बाजूच्या बेडवर तूर पेरली. परंतु त्यासाठी खर्च हा डबल वाढला, उदीम वाढला. पण हे कसं आहे, डायरेक्टच एकाच उदिमात डायरेक्ट BBFनं जर पेरलं आपण तर 4 तास सोयाबीन पेरत नाही, ते पलीकडून मुड्डन आपलं पलटून आलो की लगेच एक वरंबा पडतो आणि त्या वरंब्यावर आपल्याला तूर लागवड करता येते. अशा पद्धतीने हे BBFनं सोयाबीन तूर पिकाची लागवड केलेली आहे. अतिशय आम्ही समाधानी आहोत. तरी आम्हाला जर काही अजून मार्गदर्शन लागलं तर KVK लोक नेहमी करतात. धन्यवाद.